श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या गेल्या भागापासून आपण होमिओपॅथिक उपचार याविषयी माहिती जाणून घेत आहोत डॉक्टर दीप्ती अमित पाटील यांच्याकडून. कार्यक्रमात आज ऐकूया याच मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग. मॅडम, जागतिक होमिओपॅथी दिवस म्हणून 10 एप्रिल हाच दिवस का साजरा केला जातो?
जागतिक होमिओपॅथिक दिन म्हणून 10 एप्रिल साजरा केला जातो. त्याचं कारण असं की ह्याच दिवशी होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन ह्यांचा जन्म झाला आणि ह्याच व्यक्तीने पुढे जाऊन होमिओपॅथीचा शोध लावला, ही उपचार प्रणाली निर्माण केली. म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हा दिवस जागतिक होमिओपॅथिक दिन म्हणून साजरा करतो.
होमिओपॅथी क्षेत्रात काम करण्यासाठी तुम्ही कसा प्रारंभ केला किंवा ह्याच्यात आवड कशी निर्माण झाली?
ॲक्च्युली लहानपणापासून होमिओपॅथीबद्दल ऐकत आलेले, मी स्वतः मेडिसिन घेतलेले, त्यामुळे त्याच्याबद्दल कुतूहलताही होतीच आणि त्याचे रिझल्ट्स काय असतात हे देखील माहीत होतं. सो करिअर ऑपॉर्च्युनिटी म्हणून मी त्याच्याकडे गांभीर्याने बघायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये उतरले.
साधारण किती वर्ष झाली तुम्ही ह्या क्षेत्रात कार्यरत आहे?
मी 2016ला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी ह्या क्षेत्रात काम करतच आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन करत करत मी पेशंट देखील पाहत आहे.
कॅन्सर किंवा मानसिक रोग ह्याबरोबरच बालरोग आपण ज्याला म्हणतो त्याच्यात सुद्धा छान पद्धतीनं काम करताना दिसून येते, तर याबद्दल काय सांगाल?
होमिओपॅथी लहान मुलांमध्ये खरंच खूप छान प्रकारे काम करते. त्याला कारण असं आहे मॅडम की लहान मुलांमध्ये बाकीच्या गोष्टींना त्यांचं झालेलं एक्सपोजर हे कमी असतं. जसं की आपण म्हणू शकतो की फास्ट फूड आहे किंवा एन्व्हायरमेंटल चेंजेस आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी खाल्ल्या जातात, हे लहान मुलांमध्ये ह्या गोष्टी नसतात. सो त्यांची इम्युनिटी असताना बेसिकली चांगली असते. सो थोड्याच प्रमाणात औषधं दिल्यानंतर त्यांची इम्युनिटी बूस्ट होते आणि औषध लगेच बरा होण्यास मदत होते. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की लहान मुलांमध्ये रोगप्रतिकार क्षमता असतानाच जास्त असते, जसं मी अगोदर बोलले. सो त्या रोगप्रतिकार क्षमतेला थोडंसं बढावा देणे ते आपल्या मेडिसिनकडनं होतं आणि ते देत असताना त्याचे साईड इफेक्ट्स नाही आहेत, जसं आपण अगोदर बोललो. दुसरी गोष्ट, द्यायला इझी आहेत, सोयीस्कर आहेत आणि ते कडू नसल्यामुळं मुलं देखील आवडीने खातात, ही गोष्ट आहे. तसेच आपल्या प्रणालीमध्ये आम्ही इंजेक्शन्स वगैरे देत नाही, सो ती पेनलेस प्रणाली म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. त्यामुळे कधीही सोयीस्कर आणि मुलांसाठी चांगली होमिओपॅथी.
होमिओपॅथी इतकी प्रसिद्ध होताना दिसते किंवा ह्याच्याबद्दल जागरूकता लोकांच्यात निर्माण होते, तर होमिओपॅथी डॉक्टर ही एक करिअर अपॉर्च्युनिटी कशा पद्धतीनं एक्सप्लोअर करता येईल?
कसं आहे, आपल्याला होमिओपॅथीला जायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा बेसिकली 11वीमध्ये सायन्स चूज केलं पाहिजे, 11वी 12वी सायन्स केलं पाहिजे, त्याच्यानंतर नीटची एक्झाम दिली पाहिजे. नीटच्या एक्झाममध्ये देखील होमिओपॅथीला जर तुम्हाला जायचं असेल तर चांगलं स्कोरिंग करावंच लागेल.
कारण की आता होमिओपॅथीला खूपच चांगला स्कोप येत आहे. सो नीटच्या एक्झामला देखील मुलांना चांगले मार्क्स पडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा होमिओपॅथीकडे येता, आता अलीकडे आपण पाहतोय की लोकांमध्ये ज्या पारंपरिक उपचार पद्धती आहेत त्याच्यामध्ये रेझिस्टन्स येत चालला आहे, ते उपचार कुठं तर कमी पडत आहेत. सो लोकं वळतानाच आता होमिओपॅथीकडे वळत आहेत. सो ही एक खूप फ्युचर ऑफ मेडिसिन असं आपण म्हणू शकतो होमिओपॅथीला. जेव्हा होमिओपॅथीला प्रवेश घेतला जातो त्यावेळी होमिओपॅथीचे तर आपण औषधं शिकतोच, त्याचबरोबर नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे होमिओपॅथीमध्ये आता तुम्हाला ॲलोपॅथीचे देखील शिक्षण दिले जाते आणि तुम्ही बाहेर पडताना दोन्हीही गोष्टी सोबत घेऊन बाहेर पडता. सो फ्युचरमध्ये जाऊन तुम्ही होमिओपॅथीबरोबरच ॲलोपॅथी प्रॅक्टिस देखील करू शकता. सो तुम्ही मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्सला जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आणखीन एक करिअर करता येतं, ते म्हणजे तुम्ही ॲज अ लेक्चरर म्हणून काम करू शकता. ॲज अ होमिओपॅथीमध्ये पुढं जाऊन MBA करता येऊ शकतं, हॉस्पिटल मॅनेजमेंट, ज्यातनं तुम्ही हॉस्पिटल देखील सांभाळू शकता. अशा वेगवेगळ्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहेत. ह्याचबरोबर तुम्ही होमिओपॅथीमध्ये पुढे जाऊन रिसर्च देखील करू शकता, ज्याच्यामध्ये मग ॲनिमल रिसर्च असू दे किंवा प्लांट रिसर्च असू दे. अलीकडे आपण पाहतोय की कृषी क्षेत्रात देखील होमिओपॅथिक मेडिसिनचा यूज केला जातो. ह्या अशा खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आता निर्माण झालेल्या आहेत होमिओपॅथीमध्ये.
होमिओपॅथी औषधांनी उपचार केल्यामुळं रुग्णांना खूप छान फरक पडलाय, अशी काही सध्याच्या काळातली उदाहरणं आपल्याला सांगता येतील का?
हो, नक्कीच. आमच्याकडे खूप साऱ्या केसेस येतात ज्यामध्ये होमिओपॅथीचे खूप होमिओपॅथी घेतल्यामुळे खूप त्यांच्यामध्ये ड्रास्टिक चेंजेस आलेत. त्यातील मी तुम्हाला एक दोन केसेस सांगू इच्छिते. पहिली एक केस मी छोट्या मुलाची सांगेन, जो सातवीत असताना आमच्याकडे आला. त्याचे आईबाबा त्याला घेऊन आले का तर त्याच्या आईबाबांनी सांगितलं की हा अलीकडं अभ्यास करत नाही आहे, ह्याचं लक्ष विचलित झालं आहे, हा वेगवेगळ्या वाईट सवयी करू लागला आहे, वाईट गोष्टी पाहू लागला आहे, हा एकटा राहतो, कुणाशी बोलत नाही, मानसिक दृष्ट्या तो पूर्णपणे खचलेला होता. ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याचे आई-बाबा आमच्याकडे त्या मुलाला घेऊन आले. त्याच्यानंतर आम्ही त्याची पूर्ण माहिती घेतली. ह्या सगळ्याचं मूळ होतं की त्याची असणारी वाईट संगत, ह्यातनं त्याला लागलेल्या वाईट सवयी, ह्याचा पूर्णपणे अभ्यास केला. त्याला त्या गोष्टी का जवळ वाटल्या किंवा त्याने ते तसं का केलं, ह्या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही त्याला मेडिसिन चालू केलं. मेडिसिन चालू केल्यानंतर त्या मुलामध्ये हळूहळू बदल येत गेले. बदल इतके छान होते की जो मुलगा शाळेला जायला नाही म्हणत होता त्याने दहावीत 75% गुण आणले. त्याच्यानंतर तो कॉमर्सकडे वळला. कॉमर्स करून आज तो उच्च शिक्षणासाठी जर्मनीला गेला. म्हणजे त्याचा मानसिक आजार पूर्ण बरा होऊन त्यानं करिअर त्याचं सिरियसली घेतलं आणि तो त्याच्या क्षेत्रात पुढे निघाला. ही झाली मानसिक आजारासाठीची म्हणजे एक केस. त्याचबरोबर आमच्याकडे एक 75 वर्षाच्या आजी आल्या होत्या, ज्यांच्यामध्ये अचानकपणे ब्लिडिंग चालू झालं.
त्यांनी डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टरांनी निदान केलं की त्यांना गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर आहे. वय जास्त असल्यामुळे आणि त्यांची शारीरिक स्थिती तितकीशी व्यवस्थित नसल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना रेडिएशन किंवा किमोथेरपी देण्यास नकार दिला आणि पेशंट देखील त्या गोष्टींसाठी इच्छुक नव्हतं. सो ते पेशंट आमच्याकडे आले. आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांना उपचार चालू केले. उपचारानंतर त्यांचं जे रक्तस्राव होता, जे ब्लिडिंग होतं, ते 2च महिन्यात पूर्णपणे थांबलं. ब्लिडिंग थांबल्यानंतर आजींची जी पुढची जी जर्नी होती, जी लाईफस्टाईल होती, ते पूर्णपणे सुधारली. त्या वेळेत जेवत होत्या, वेळेत बाकीच्या त्यांच्या गोष्टी म्हणजे खाणं पिणं झोपणं सगळ्याच गोष्टी त्यांच्या प्रॉपरली चालू झाल्या आणि जवळजवळ 80 वर्षापर्यंत त्यांना काहीच त्रास झाला नाही. जेव्हा त्या ॲक्च्युअली त्या आजी गेल्यात, जेव्हा त्या गेल्या त्यावेळा देखील त्यांना कॅन्सरमुळे गेल्या हे निदान झालं नाही. त्यांना झोपेतच हार्ट अटॅक आला आणि त्यात त्यांची डेथ झाली. म्हणजे इतक्या ज्या 5 वर्ष त्या जगल्या त्या पूर्णपणे निरोगी आणि चांगल्या प्रकारे जगल्या. म्हणजे होमिओपॅथी तुम्हाला एक चांगलं आरोग्य देते.
मॅडम, असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत असताना तो अनुभव आणि प्रॅक्टिस म्हणून काम करत असताना येणारे अनुभव, ह्या दोन्हींचा किंवा प्रोफेसर म्हणून जो अनुभव येतो त्याचा फायदा प्रॅक्टिस करताना किंवा प्रॅक्टिसमध्ये येणारा अनुभव याचा फायदा प्रोफेसर म्हणून मुलांना शिकवताना कसा होतो?
त्या दोन्ही गोष्टी एकमेकाशी संलग्नच आहेत. कसं आहे, जेव्हा आम्ही प्रोफेसर म्हणून मी काम करते तेव्हा मुलांना आम्ही वेगवेगळ्या आजारांची माहिती देतो. आता मी आज कम्युनिटी मेडिसिन या डिपार्टमेंटला काम करते, तर कम्युनिटी मेडिसिन या डिपार्टमेंटचं काम काय आहे, तर जे वेगवेगळ्या भागात किंवा आपल्या जी आजूबाजूची लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठले आजार प्रामुख्याने आढळतात, तर आपल्याला पाहायला मिळतं की क्षयरोग आहे किंवा कुष्ठरोग आहे किंवा आता अलीकडे जो कमी होत चालला एड्स आहे, ह्यासारख्या गोष्टी समाजात खूप आहेत. आम्ही त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणतो की त्यांच्यामध्ये जनजागृती आणण्यासाठी कम्युनिटी मेडिसिन हे डिपार्टमेंट काम करतं किंवा लोकांच्यामध्ये लसीकरणाच्या बद्दलच्या असलेले जनजागृती ह्याच्यावर काम केलं जातं.
होमिओपॅथीमध्ये प्रॅक्टिस करत असताना, काम करत असताना तुमच्या पुढं कोणकोणती आव्हानं येतात?
होमिओपॅथीची प्रॅक्टिस करत असताना सगळ्यात मोठं आव्हान आमच्यासमोर हे असतं की पेशंटला बोलतं करणं. जसं मी तुम्हाला अगोदर बोलले की आमच्यासाठी त्याची दोन्ही स्थिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे, शारीरिक आणि मानसिक. पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो तेव्हा तो खुल्या रीतीने त्याची मानसिक स्थिती सांगत नाही, ज्याने काय होतं की औषधं काढायला आम्हाला जास्ती त्रास होतो. जर पेशंट मानसिक स्थिती त्याची व्यवस्थित सांगू लागला तो ओपनली डॉक्टरशी बोलू लागला तर औषध व्यवस्थित निघू शकतं आणि प्रॉपर जाऊ शकतं आणि त्यातनं तो लवकर बरे व्हायचे चान्सेस वाढतात. हे पहिलं आव्हान आहे की पेशंटला बोलतं करणं हे डॉक्टरसाठी मोठं आव्हान आहे पहिलं. दुसरं आव्हान असं आहे की होमिओपॅथी अजून देखील ग्रामीण भागात तितकीशी पोचलेली नाही आहे. शहरी भागात देखील काही ठराविक वर्गांमध्येच होमिओपॅथी घेतली जाते. प्रत्येक वर्गापर्यंत पोचणं, ग्रामीण भागात पोचणं किंवा जिथं बाकीच्या अजून उपचार पद्धती देखील पोचलेल्या नाहीत अशा भागात जाऊन पोचणं हे आमच्यासाठी असणारं सगळ्यात मोठं आव्हान आहे. ह्याचबरोबर आपण पाहतोय की रोज नवीन नवीन संशोधनं होत आहेत. बाकीच्या गोष्टी जशा होत आहेत तसेच होमिओपॅथीमध्ये देखील वेगवेगळी संशोधनं केली जात आहेत. त्या संशोधनांचा आढावा घेऊन त्यानुसार काळाबरोबर चालणं हे देखील मोठं आव्हान आहे. आणि आणखीन ह्याच्यामध्ये काय आपल्याला बदल घडून येऊ शकतो, नवीन औषधं तयार करता येऊ शकतात, त्याच्यासाठीचं संशोधन, ह्या सगळ्या गोष्टींची आव्हाने आमच्यासमोर आहेत.
मॅडम, एखादा आजार होऊच नये किंवा त्याच्यापासून लांब राहण्यासाठी होमिओपॅथी कशा प्रकारे मदत करते?
होमिओपॅथीमध्ये जसं आपण बोललो अगोदर देखील की होमिओपॅथीमध्ये खूप सारे औषधं आहेत किंवा होमिओपॅथी काम कसं करते तर ते मुळामध्ये जाऊन काम करते. सो जेव्हा पेशंट आमच्याकडे येतो की मॅडम मला हा आजार होऊ नये किंवा आमच्यामध्ये जेनेटिकली हे आजार आहेत, माझ्या आईला डायबिटीस आहे सो मला तो होईल याची मला शक्यता जास्त वाटते, असं जेव्हा पेशंट आम्हाला सांगतो त्यावेळी आम्ही त्याची पूर्णपणे केस स्टडी करतो. आता ह्या पेशंटमध्ये काय आहे तर तो जेनेटिकली प्रोन आहे त्या आजारासाठी, सो त्याची ती टेंडन्सी ब्रेक केली जाते. टेंडन्सी ब्रेक केली जाते म्हणजेच काय तर त्याची तिथं एका पर्टिक्युलर गोष्टीला असणारी इम्युनिटी लो आहे ती इम्युनिटी वाढवली जाते, त्याची प्रतिकार क्षमता वाढवली जाते, त्याचा त्या आजारासाठीचा असणारी त्याची आतून क्षमता वाढवली जाते, जेणेकरून पुढे जाऊन तो आजार त्यांच्यामध्ये येत नाही. आणि ही गोष्ट फक्त आणि फक्त होमिओपॅथीमध्येच आपल्याला पाहायला मिळते. होमिओपॅथी ही जेनेटिक लेवलला देखील काम करते. जेनेटिक ज्या गोष्टी येतात त्या तिथनं पुढं स्टॉप करण्यासाठी मदत करते.
निरोगी आयुष्यासाठी आपल्या श्रोत्यांना तुम्ही काय सल्ला किंवा मंत्र द्याल?
निरोगी आयुष्यासाठी प्रत्येकानं दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तुमचं मानसिक आरोग्य जपलं पाहिजे आणि मानसिक आरोग्याबरोबरच शारीरिक आरोग्य जपण्यासाठी व्यायाम, मेडिटेशन आणि तुमचं आहार ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. जर मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य जपलं तर आणि तरच आपल्याला निरोगी आयुष्य जगता येऊ शकतं. सो जेव्हा कधी तुम्हाला काही कंप्लेंट्स येतील किंवा तुम्हाला काही त्रास जाणवायला लागेल त्यावेळी तो अंगावर न काढता किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष न करता तुम्ही तुमच्या डॉक्टरशी कन्सल्ट केलं पाहिजे आणि त्याच्यावर लवकरात लवकर उपचार घेतले पाहिजे, जेणेकरून पुढचे त्याचे कोसिक्वेन्सेस टाळता येतील आणि दुर्धर आजारापासून वाचता येऊ शकेल.
मॅडम, तुम्ही आज Akashvani Sangliच्या स्टुडिओत आलात आणि होमिओपॅथी याविषयी खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार.
मला तुम्ही इथं बोलवून माझे विचार होमिओपॅथीबद्दलची जागरूकता करून देण्याची संधी दिली त्याबद्दल मी देखील आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
श्रोतेहो, होमिओपॅथिक उपचार याविषयी डॉक्टर दीप्ती अमित पाटील यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली. आज या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग प्रसारित करण्यात आला. याबरोबरच कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.